कधी वाटतं की या देशात सगळं काही सुरळीत चालू आहे, निवडणुकांचं वातावरण, सुट्टींचे दिवस, पर्यटनाचा उत्साह, पण मग अचानक एक बातमी येते, ती या मनाच्या तळाशी एक भीती, एक असहाय्यता आणि एक अपरिमित दुःख निर्माण करते. जम्मू काश्मीरच्या Pahalgamमध्ये नुकताच घडलेला दहशतवादी हल्ला त्यापैकी एक आहे आणि यावेळी तो इतका भयानक, इतका अमानवीय होता की त्याच्या झळा फक्त काश्मीरपुरत्या नव्हत्या, त्या संपूर्ण भारतभर पोहोचल्या. आतापर्यंत जी माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार या हल्ल्यामध्ये सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूला कारण काय की तो फक्त धर्म. त्यांनी फक्त धर्म विचारला आणि जो कोणी मुस्लिम नव्हता त्याला गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात महाराष्ट्रातील तीन जणांना आपले प्राण गमवावे लागले आहे. यासोबतच कर्नाटक, गुजरात, हरियाणा या राज्यातील नागरिकांनाही आपले प्राण गमवावे लागले आहेत. इतकेच नव्हे तर दोन परदेशी पर्यटकांचाही या गोळीबारामध्ये समावेश आहे. आतापर्यंत जे सोळा मृतांची नावं समोर आली असून जे दहा लोक गंभीर जखमी आहेत त्यांच्यावरती सुद्धा रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागामध्ये ट्रीटमेंट चालू आहे. एक फिरायला गेलेलं, एका छायाचित्रासाठी हसणारं, निसर्गाचा आनंद घेणारे हे सर्व लोक अचानक मृत्यूच्या विळख्यामध्ये सापडले. कारण काय? धर्म विचारण्यात आला आणि उत्तर मिळालं की ते मुस्लिम नाहीयेत आणि जेव्हा जेव्हा ते नॉन मुस्लिम होते त्यांना थेट गोळ्या झाडण्यात आल्या. T R F the resistance front या दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. त्यांनी पोलिसांचा गणवेश घालून थेट गोंधळ घातला आणि धर्माच्या नावावरती रक्त सांडवलं. या घटनेनंतर गृहमंत्री अमित शाह त्यांनी तात्काळ पंतप्रधान नरेंद्र मोदींना, जे यावेळी सौदी अरेबियामध्ये आहेत, त्यांच्याशी फोनवरती या या घटनेबद्दल त्यांनी माहिती दिली आणि मोदींना त्यांचा परदेश दौऱ्यातूनही तातडीने समन्वय बैठक घेतली आणि सर्व सुरक्षा यंत्रणांना कडक कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. अमित शाह स्वतः श्रीनगरला रवाना झाले असून त्यांनी लष्कर, C R P F, I B आणि स्थानिक पोलिसांसोबत उच्चस्तरीय बैठक घेऊन एक सर्वात मोठं सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. टी आर एफचं नेटवर्क मोडून काढण्यासाठी एक शोध मोहीम सुरू केली आहे. पण या सगळ्यांच्या पलीकडे एक एक नवविवाहित तरुणी आपल्या पतीचा मृतदेह मिठीत घेऊन रडत आहे. तिच्या हातातील तो लाल चुडा, तिच्या डोळ्यातील दहशत, तिच्या आक्रोशातला आवाज हे शब्दात मांडणं अशक्य आहे. तिने फक्त एवढंच सांगितलं की हातातल्या चुडांकडे बघून त्यांनी धर्म विचारला, त्यांनी गोळ्या झाडल्या. या देशात धर्माच्या नावावरती जेव्हा रक्त सांडतं तेव्हा माणुसकी मृत्यू होते. उद्या तुम्ही, मी किंवा आपल्यातील कोणी असू शकतं. पण हे सगळं थांबवण्यासाठी आपल्याला, तुम्हाला आणि मला एक गोष्ट पक्की समजून घ्यावी लागेल की दहशतवाद्यांचा धर्म नसतो. पण जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये असे हल्ले होतात ते मुसलमान धर्म असलेले आतंकवादीच करतात, तो प्रश्न वेगळा. आणि हा हा हल्ला बघून समजतंय की जम्मू काश्मीरमध्ये जे पर्यटन वाढत आहे, हे त्या बिनडोक आतंकवाद्यांच्या डोळ्यात खुपत आहे आणि म्हणूनच जम्मू काश्मीरमध्ये एक भय निर्माण करण्यासाठी, एक अशांती निर्माण करण्यासाठी त्यांनी हा हल्ला केला आहे. या आतंकवाद्यांना ना नाती असतात ना श्रद्धा असते. त्यांच्या बंदुकीच्या घशातून निघणारी गोळीच हा त्यांचा धर्म असते आणि म्हणूनच आपल्याला त्यांचा मुकाबला करताना कोणत्याही जाती धर्माच्या चष्म्यातून नाही तर एका भारतीयाच्या नात्याने उभं राहून लढावं लागेल. मित्रांनो, दहशतवाद्यांची शिकार केल्याने ते काही ध्येय साधणार नाहीत. त्यांचं एकच ध्येय असतं, भारताची जी विविध विविधतेमध्ये एकता आहे ती नष्ट करणे. हे लक्षात घेतल्यास प्रत्येक गोळी, प्रत्येक हल्ला हा आपल्या अस्तित्वावरती हल्ला आहे असं म्हणूनच, असं समजूनच आपल्या सर्वांना हे सर्व थांबवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, पुढे जाऊन मी असं म्हणेल की जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा मी ब्राह्मण, तो क्षत्रिय, तो शूद्र आहे या सर्वांच्या पलीकडे जाऊन आपल्याला या आतंकवादाविरोधात, या, या दहशतवादी विरोधात एकत्र उभं राहावं लागेल. जर आपण असंच जातीमध्ये अडकून राहिलो तर हे अशा आतंकवादी या देशातून हिंदू धर्माचा नाश करतील. म्हणून आपल्याला एकत्र येऊन लवकरात लवकर या आतंकवाद्यांविरुद्ध लढणं गरजेचं आहे. आता टी आर एफ या दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी घेतली असून या हल्ल्यामुळे मृतांचा आकडा अजून वाढू शकतो. या हल्ल्यात ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या आत्म्याला शांती लागो आणि जे हॉस्पिटलमध्ये भरती असून जे गंभीर जखमी आहेत ते सुखरूप वाचो हीच प्रार्थना करतो. मित्रांनो, व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.